नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि आनंदात राहायला हवं, हे तर आपण ठरवलेलंच आहे, नाही का? काल संध्याकाळी मी थोडंसं भाजी आणायला म्हणून चक्कर मारायला गेले होते. रोज माझा एक ठरलेला हे आहे की मी थोडं संध्याकाळ झाली की थोडे दहा पावलं किंवा वीस पावलं तरी चालत जाते. मग आमच्या जवळ अशी भाजीची दुकानं वगैरे आहेत, मेथी कोथिंबीर असं चिल्लर काय. खरं तर सुनबाईच भाजीपाला आणत असते, पण चक्कर मारली तर एखादी भाजी मी येताना घेऊन येत असते बरं का. अशीच मी निघाले होते. रस्त्यात मला एकदम पुराणी काकू दिसल्या. मी त्यांना पाहिलं आणि माझ्याकडे बघायला लागल्या त्या. बरेच दिवसानंतर दिसल्यामुळे मी रोड क्रॉस करून त्यांच्याजवळ गेले बोलायला. कशा आहात काकू? छान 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 आहे. अगं जरा पाय दुखतायत. म्हटलं कुठे गेला होता तुम्ही? त्यांच्या हातात पिशवी होती छोटीशी. हे काय म्हणे, हे घेऊन गेले होते. म्हटलं कुठे? अगं हे नैवेद्याचं आहे म्हणे सगळं, बरं का, नैवेद्याचं, रोजचं नैवेद्याचं. म्हटलं कुठे गेला होता तुम्ही? तो तिकडे नाही का म्हणे दूधवाला, त्याच्याकडे तीन चार म्हशी आहेत आणि एकच गाय आहे म्हणे त्याच्याकडे. तर त्या गाईला घालायला म्हणून मी गेले होते बरं का. बरं बरं घातलं का मग? तुला गंमत सांगते म्हणाल्या. म्हटलं काय झालं काकू? काल गेले बरं का मी, आधी त्या सांगत होत्या, काल अशीच पिशवी घेऊन गेले म्हणे आणि तो दूधवाला होता, म्हशीचं दूध वगैरे काढत होता. मी म्हटलं आता गाईला खायला घालते रे म्हणून मी घेऊन गेले. मला म्हटलं ओ काकू ते खायला बिला घालू नका, पाच रुपये टाका फक्त, ते खायला घालू नका मग गाईला, फक्त पाच रुपये द्या, नमस्कार करा आणि जा म्हणे. अरे मला एवढा राग आला. मी म्हटलं पाच रुपये काय ती म्हैस खाते का रे, पैसे खाते का रे म्हैस गाय तुझी? तो हसायला लागला. हे बघा काकू, कोणीसुद्धा आजकाल ती नैवेद्य बिवेद घालत नाही, पैसे टाकतात, गाईला नमस्कार करतात आणि जातात, तुम्ही घालू नका बरं तिला. मला खूप राग आला म्हणे त्याचा. मी म्हटलं राहू देत. मी सरळ ती पिशवी उचलली आणि परत गेले बघ घरी. अगं बाई, मग काय केलं? मग काल काय परत घरी नेऊन ठेवलं म्हणे. अहो म्हटलं ते खराब होत असेल ना. नाही नाही म्हणे, मी काय करते म्हणे, आठ दिवसाचं रोजचं जमवून ठेवते म्हणे बरं का. ती पोळी, पोळीवर मी भाजी वरण जास्त टाकत नाही म्हणे, थोडं थोडं लावते आणि मग देवापुढे नैवेद्य झाला की ती वर खिडकीमध्ये एक फडकं बांधलेलं आहे, म्हणजे गाळणं म्हणतात त्या कपड्याला बरं का, आणि तिथे लटकून ठेवते म्हणे, तिथे हवा लागते. सात आठ दिवसाचे रोजचे नैवेद्य एवढी एवढी पोळी असते ती ठेवून देते म्हणे. मग अशी निघाले मी, गाय दिसली की गाईला घालते म्हणे. आता काल काही गाय दिसली नाही, त्याच्या त्या गोठ्यात गेले तर तो मला असं म्हणला, मग मी घेऊन आले म्हणे परत. मग आज काय केलं म्हणे, मी थोडी लवकर गेले, लवकर गेले ते गाई तिकडून येतात त्या नाक्यावरून, मी तिथं उभी राहिले म्हणे जरा. गेले आणि ती गाय दिसली की तिला समोर टाकलं सगळं, तिनं सगळं खाल्लं बघ.
आणि मग चालले म्हणे परत. कसला तो मेला म्हणे, चांगला म्हणतो मला पैसे दे म्हणून, गाय पैसे खाते हो गं. असले म्हणे भ्रष्टाचार जिकडं तिकडं झाला आहे आपल्या ह्या भारतामध्ये. दूधवाला काय, भांडेवाला काय, सगळ्या सगळ्या सारख्या झाल्यात बघ. मला खूप हसू आलं. काकू तुम्ही कशाला एवढा आटापिटा करता? हे बघा तुम्ही काय करा, तुमच्याकडे झाडं आहेत ना बागेमध्ये? हो आहेत ना. एक खड्डा करा आणि खड्ड्यामध्ये तो रोजचा नैवेद्य टाकत जा, म्हणजे मग ते किड्या मुंगे सगळे खातात. एक तर तुम्हाला फेकून दिल्यासारखं वाटणार नाही आणि किड्या मुंग्या खाऊन जातात ना ते. नाही गं, मला ते बरं वाटत नाही, असं म्हणाल्या त्या. अहो पण तुम्हाला किती त्रास, ते रोज जमवायचं, आठ दिवसांनी घेऊन यायचं, परत ती गाय कधी भेटते कधी नाही. तसं काही नाही बघ, त्यानिमित्ताने माझी चक्कर होती, जरा पाय मोकळे होतात, हां हे ठीक आहे, पण तुम्हाला आठ आठ दिवसाला चक्कर मारायला, हो हो तेवढ्यासाठी येते मी, येते बरं का. बरं बरं. माझे काही विचार त्यांना पटले नाही की ते खड्डा खणा आणि माती टाका म्हटलेलं. आम्ही तर घरी असंच करतो बघा काकू. नैवेद्य माझी सूनबाई काय करते, ते गाई काही मिळ मिळत नाहीत, आपण गाईच्या मागे जावावं तर ती गाय पुढे पुढे पळते. त्या महालक्ष्मीच्या वेळेस तर गाय बिलकुल सापडत नाही. आपण ताट घेऊन निघालं की त्या गाई आणखी पुढे पळतात आणि बायका तिच्या मागे पळत असतात. त्यामुळे आम्ही की नाही कधीच टाकत नाही ते असं नैवेद्य गाईला नेऊन. आम्ही सरळ खड्डा केलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून देतो. ते निर्माल्य असतं, ते नैवेद्य असतं, सगळं टाकतो बघा आम्ही. जाऊ देत, मला काही पटत नाही बघ हे, मी आपली की नाही अशीच ती गाय यायच्या वेळेला तिथे उभं राहत जाईल असं म्हणाल्या काकू हसून. ये संक्रांतीला तिळगुळ घ्यायला. हो हो येते नक्की काकू, जा बरं हळू रस्त्याच्या कडेने जा. मग त्या गेल्या, कडेकडेने निघून गेल्या. मैत्रिणींनो, खरोखर तो गायवाला पाच रुपये द्या आणि नमस्कार करा असा म्हणाला. म्हणजे नमस्कारसुद्धा किती महाग झाला आहे बघा हल्लीच्या दिवसामध्ये. मैत्रिणींनो, मध्यंतरी या भ्रष्टाचारावर मी एक असाच व्हिडिओ पाहिला होता बरं का. जगात सर्वात छोटी फिल्म आहे ती, असं त्यांनी सांगितलं होतं. फिल्म होती एक आणि ती फिल्म दाखवत होती. त्या फिल्ममध्ये काय होतं की फिल्म फक्त दोन मिनिटाची आहे आणि त्या ती बनवायला त्या डायरेक्टरला तीस मिनटं वेळ लागला म्हणे बरं का. आणि या फिल्मला ॲक्स ऑक्सफर ऑक्सफर अवॉर्ड मिळालेला आहे. भ्रष्टाचाराबद्दल ही फिल्म होती. ती काय होती फिल्म? एक माणूस होता, तो असा घरामध्ये बसलेला होता टेबलावर आणि एक एक फाईल काढत होता, सह्या करत होता, बाजूला ठेवत होता. तर ती फ फाईल उघडली की त्याच्यामध्ये नोटा दिसायच्या त्याला. त्या नोटा घ्यायच्या, खिशात ठेवायच्या, सह्या करायच्या दोन्ही पानावर, वही बंद करायची फाईल आणि मग बाजूला ठेवायची. ढीग होता फायलीचा, तो अशा त्या फायली घेत होता, नोटा काढत होता, त्याचा खिसा गच्च भरला होता आणि सह्या करून बाजूला ठेवत होता. एका फाईलमध्ये पैसे दिसले नाही, ती फाईल त्याने काय केली, फेकून दिली बाजूला बरं का. तो घरात सह्या करत बसला, तिथे त्याची मुलगी अभ्यास करत बसली होती. तिने ती फाईल उचलली आणि ती बाबाजवळ आणून दिली त्या मुलीने. तर त्याने पाहिलं त्याच्यामध्ये पैसे नाही, परत त्याने ती दुसऱ्या बाजूला फेकली. नंतर परत तो लागला कामाला, दुसऱ्या फाईल घेतल्या, पैसे काढायला लागला, सह्या करायला लागला, खिशात ठेवायला लागला. मग तिकडे त्या मुलीने काय केलं, आपल्या दप्तरातलं हे काढलं, प्रोग्रेस कार्ड, प्रगती पुस्तक, आणि हळूच जाऊन तिने त्या बाबासमोर ठेवलं. ते सह्या करता करता बाबांना म्हणाली, त्याच्यावर सह्या करा म्हणून. काहीतरी दहा वर्षाची मुलगी असेल, आठ दहा वर्षाची, सही करा म्हणून म्हणाली. तिच्या बाबांनी ते उघडून पाहिलं, त्याच्यामध्ये पाच सहा विषय होते. त्याच्यामधले तीन विषयाला लाल अंडरलाईन केली होती, म्हणजे तीन विषयात ती नापास होती. तिच्या वडिलांना खूप राग आला. त्यांनी ते प्रगती पुस्तक घेतलं आणि जोरात फेकून दिलं. त्या मुलीने वाकून ते प्रगती पुस्तक घेतलं आणि तिला वाईट वाटलं. मग ती परत गेली, त्या दप्तराजवळ बसली थोडा वेळ. मग तिने काय केलं, तिची ती पिगी बँक असते ना, ती काढली त्याच्यात तिच्या दप्तरातली, आणि त्याच्यामधले एक एक रुपयाचे दोन नाणे तिने त्या प्रगती पुस्तकात ठेवले आणि ते प्रगती पुस्तक ठेवून घेऊन परत तिच्या बाबाजवळ गेली. मग तिच्या बाबांनी ते सह्या करता करता परत उघडून पाहिलं. बघतो तो काय, त्याच्यामध्ये ते दोन नाणे. आणि मग तो इतका हे झाला, एकदम त्याचे डोळे खळखळ पाण्याने भरून आले. कुठे आपण चाललो आहे असं त्याला वाटलं आणि त्याने ते प्रगती पुस्तक बंद केलं आणि त्या पोरीला जवळ घेऊन डोळ्यातून त्याच्या अश्रुधारा व्हायला लागल्या. खरंच मैत्रिणींनो, या फिल्मला ऑक्सफर्ड अवॉर्ड मिळालेला आहे. म्हणजे भ्रष्टाचार किती बोकाळला आहे आणि भ्रष्टाचारामुळे आपण कुठल्या थराला पोचलेलो आहोत हे या फिल्मवरून दिसून येतं. आज पुराणिक काकूंनी ते पाच रुपये गाय खाते का गं असं मला म्हटलं होतं, त्या दूधवाल्याला म्हटलं होतं, पाच रुपये गाय गाय खाणार का रे असं त्या दूधवाल्याला विचारलं होतं. खरंच जिकडे तिकडे हे असं झालेलं आहे आणि पैसे दिल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. पुराणिक काकूंचे बोलणं अगदी खरं आहे. त्या म्हणाले, मी बिलकुल पैसे देणार नाही, मी नाक्यावर उभं राहीन आणि त्या गाईला खायला घालीन, पण त्यांचं ते खायला घालण्याचा मात्र तो नियम मोडणार नाही. मैत्रिणींनो, हे भ्रष्टाचार हा कसा कमी होईल याच्यावर तर आपण विचारच करू शकत नाही, पण ते फिल्म बघून मात्र खरोखर डोळ्यात माझ्याही पाणी आलं. तुमच्याशी शेअर करावी ही गोष्ट म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, अशाच भेटूया आपण पुढच्या गप्पांमध्ये. काहीतरी मला नवीन कळलं तर मी तुमच्याशी शेअर करत असते आणि गप्पा मारत असते. भेटूया परत मग दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद परत एकदा.